नमस्कार, शुभप्रभात. बघू शकता मित्रांनो, हे दिसर दिसणारा जे कावडी आहे ते पेठशिवणी गावचं आहे. बसवेश्वर बाबुराव शेट्टीचे नित्यनेम दरवर्षीप्रमाणे याही वर्षी अखंड श्रावण महिना वाणी पिंपळगाव ते पेठशिवणी महादेव मंदिर असं गंगाजल घेऊन येऊन महादेव पार्वतीला अर्पण करीत असतो. वाणी पिंपळगाववरून आणून गंगाजल पेठशिवणी ग्रामदैवत शंभू महादेव पार्वती यांना अर्पण करीत असतो. तर ही नवीन कावड आता ह्या वर्षी सुरुवात केलेली आहे, जे की मागं एक तांब्या, पुढं एक आणि मधात एक असे मिळून तीन गंगाजलचे तांबे असतात. त्याच्यापैकी दोन सोडले जातात आणि एक आहे ते कायमचं ते कावड कावडला राहत असतो. तर बघा तुम्ही किती छान प्रकारे आहे. रोज सांच्या पारी जाऊन सकाळी गंगाजल घेऊन येणार आहे. पेठशिवणीचा कावड कावड या महाकाल भक्त बसवेश्वर बाबूराव शेटे नित्यनेमी दरवर्षीप्रमाणे याही वर्षी अखंड श्रावण महिना गोदावरी गंगेचे गंगाजल आणून पेठशिवणी पेठशिवणी ग्रामदैवत शंभू महादेवाला रोज नित्यनेमी घालत असतो. आणि तुम्ही बघू शकता, हे कोणाचंही काम नसून जिच्या मनात इच्छा आहे तेच करू शकते, तुम्हाला मी सांगू शकतो. आणि मग गंगाजलचा गंगाजल महादेव पार्वतीला अर्पण करून नंतर ते घरला जातात. पाणी असो, झड असो, काही असो, नित्यनेमी सेवा अखंड श्रावण महिना चालूच असते. हर हर महादेव, ओम नमः शिवाय.